Hello friends, welcome back to my YouTube channel. तर कसे आहात तुम्ही? मस्त ना? मस्तच तर आम्ही पण छान आहे. तर आज छोटासा ब्लॉग शेअर केला आहे तुमच्यासोबत. तर कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर खूपच प्रयत्न करत आहे मी ब्लॉग शूट करायची, पण काही जमत नाही मला. खूप कठीण असतं, आपल्याला वाटतं मग कॅमेरा उचलला आणि शूटिंग केलं, एवढं सोपं नाही हे. खूप मेहनत लागते याला पण शूट करायला. तर मला तर काही जमत नाही, जेवढं जमलं तेवढं मी शूट केलं होतं. तर पूर्ण डिटेलमध्ये काही दाखवू शकले नाही मी. तर मी फास्ट फॉरवर्ड केलं आहे बघा. तर मी इथे बनवत होती misalpav. तर misalpav खायची होते आज. तर इथे बघा मी करत आहे ट्रायपॉडची.
तर मी तुम्हाला दाखवत आहे बघा.
बघू शकता तुम्ही, अशी होतं त्याची पॅकिंग. त्याला मी काढलं, आता बघू शकता किती भारी आहे, क्यूट आहे, छोटंसं आहे, छान आहे, मस्त आहे. मला खूप आवडलं. तर खूप फायदे आहे ट्रायपॉडचे. तर इकडे तिकडे मोबाईल ॲडजस्ट करावा लागत होता आधी, तर आता खूप सोपं झालं माझं काम. आधीच घ्यायला पाहिजे होतं, पण थोडा उशीर केला. तर खूप छान आहे, क्यूटसं बघू शकता. लाईट पण आहे त्याला, छान उजेड पडतो लाईटाचा पण, आणि उभं राहतं छान. मी एका हातात मोबाईल पकडला आहे, त्यामुळं मला थोडं हे होतं आहे, कमी जास्त पण त्याचं हे होतं. तर खूप भारी आहे, तुम्ही बघू शकता. इझिली आपण त्याला कुठेही नेऊ शकतो बॅगमध्ये टाकून, हलकं आहे. तर तुमच्याकडे आहे का नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आता केस धुतलेले होते, ओलेच होते, तर मी त्यांना हाताने गुंता काढायचा प्रयत्न पण करत आहे आणि वाळवायचा प्रयत्न करत आहे. आणि त्यात आपला हेअर प्लेचा व्हिडिओ पण झाला आहे. तर एन्जॉय करा व्हिडिओ. तर ब्लॉगमध्ये काय बोलावं, कसं बोलावं ते मला अजून म्हणजे समजत नाही, कळत नाही. तर मी त्याचा प्रयत्न करणार आहे, हळूहळू शिकणार आहे, प्रॅक्टिस करणार आहे. तर काही चुकलं असेल तर मला माफ करा, कारण स्वतःला व्यस्त करायचा खूप चांगला सोर्स आहे हा ब्लॉग बनवणे. कारण घरी बसून खूपच डोक्यात विचार येतात, टेन्शन येतं, खूप विचार करायची सवय आहे मला. जीवनामध्ये जे पाहिजे होतं मला ते मिळालं नाही, त्यामुळं मी माझा प्रयत्न करत आहे काहीतरी स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी. तर नक्की मला सपोर्ट करा, लाईक म्हणजे माझे व्हिडिओ बघत जा, लाईक शेअर करत जावा, कमेंट करत जावा माझ्या व्हिडिओला. तुमच्या सपोर्टमुळेच मी पुढं जाणार आहे आणि स्वतःचं काहीतरी सोर्स, इन्कम सोर्स माझं होऊ शकतं तुम्ही जर सपोर्ट केला तर.
खूप छान सपोर्ट केला आहे तुम्ही मला आतापर्यंत, तर thank you so much त्यासाठी. आणि खूप आपलं चॅनल आता खूपच डाऊन झाला आहे, व्ह्यूज येत नाही पाहिजे तेवढे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद, thank you. भेटू पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला तर मग बाय.